हॅलो छोट्या मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Khushi e Education मध्ये मनापासून स्वागत. इयत्ता पहिली, पान नं. 60 आणि 61. पहा, पान नंबर 60 मध्ये तुम्हाला एका बाजूला काही चित्र दिलेले आहेत आणि एका बाजूला काही अक्षर दिलेले आहेत. तर तुम्हाला याचे जोड्या जुळवायच्या आहेत. तर पहा बरं, इकडे तुम्हाला कुठले कुठले चित्र दिसत आहेत आणि तुमच्या उजव्या साईडला कुठले अक्षर आहेत. तर पहिलं चित्र कशाचं दिसतंय तुम्हाला? हरिण. मग मला सांगा, हरिण मधलं ण हा आपण कुठला घेतो बरं? ण बाणातला, बरोबर. तुमच्या उजव्या साईडला जे अक्षर दिलेलं आहे त्याच्यामध्ये ण कुठे आहे बरं? न सुरुवातीलाच आहे. तर तुम्हाला तशी जोडी जुळवायची आहे. हरिण मधला ण, बरोबर. पुढे पुढे कशाचं चित्र दिसतंय बरं? बाण. यामध्ये सुद्धा ण हे आपण बाणातलाच ण घेतो, बरोबर ना? तर इथे ही जोडी ही ण बरोबरच जाणार आहे. पुढे ख, खडूचं ख हे तर तुम्हाला दिलेलंच आहे. पुढे पुढे कशाचं चित्र आहे बरं? पक्ष्यांचा थवा. जेव्हा खूप सारे पक्षी आकाशात उडत असतात त्यांचा जो समूह असतो तर त्याला काय म्हणतात? थवा. मग इथे थ कुठे आहे बरं? थ सगळ्यात शेवटी आहे. थवा, बरोबर. आता त्याच्या बाजूला कोण आहे बरं? छोटीशी खारुताई, बरोबर. मग आता इथे जोडी कुठे जाणार बरं? खला, अगदी बरोबर, खारुताई. पुढे खाली थेंब आहे पाण्याचा. मग ह्याची जोडी कुठल्या अक्षराबरोबर आपण जोडणार? काय म्हणतो आपण त्याला? थेंब, पाण्याचा थेंब. मग थ कुठे आहे बरं? थ आहे सगळ्यात शेवटी.
पहा बरं, तर इथे काय येणार? थला ह्याची आपण जोडी लावणार. पुढे पुढे कसलं चित्र आहे बरं? न थ, न थ. इथेही थ हे अक्षर आपल्याला बोललं जातंय की नाही आपल्याकडून? तर इथे दिसतंय ना आपल्याला थ. तर थ कुठे आहे? सर्वात शेवटी. इथेही थला जोडी लावणार आपण. आता आपण पान नंबर 61 वरील काही चित्र आणि अक्षर बघणार आहोत. इथेही आपल्याला अक्षर आणि चित्र यांची जोडी जुळवायची आहे. चला तर करूया सुरुवात. इथे सुरुवातीला काही अक्षर आहे. कुठलं अक्षर आहे बरं ते? औ. अ, अ ला काना, वरती दोन मात्रे, औ. आणि दुसरं कुठलं अक्षर आहे? भ. आता काही चित्रही पहा. सुरुवातीला कुठलं चित्र दिसतंय बरं? कशाचं चित्र आहे ते? औषध. बरोबर. आपण डॉक्टरकडे गेल्यावर आपल्याला डॉक्टर देतात की नाही? काय देतात बरं? औषध. अगदी बरोबर. मग आपण कुठल्या अक्षराबरोबर त्याची जोडी जुळवणार? औ सोबत. अगदी बरोबर. पुढे पुढे बघा बरं, हे आपण बाजारात बघतो. काय आहे बरं हा? भोपळा आहे की नाही भोपळा? मग ह्याचं आपण कुठल्या अक्षराबरोबर जोडी जुळवणार? भ. मग त्याच्यासाठी आपल्याला भला एक काना आणि वरती एक मात्रा द्यावा लागेल, हो ना? मग काय तयार होईल? भो, भोपळा. बरोबर. पुढे मध्ये बघा बरं, काय आहे ते सांगा बरं. बरोबर, भेंडी. मग भेंडी च आपण कुठल्या अक्षराबरोबर जोडी जुळवणार? भ बरोबर. अगदी बरोबर. मग आपल्याला भ, भला वरती एक काना आणि टिंब आणि पुढे ड, ड ला दुसरी वेलांटी भेंडी, हो की नाही?
पुढे पुढे काय दिसतंय बरं बघा. अवजार. अवजार म्हणजे हत्यारे, जे आपण बागकाम करण्यासाठी उपयोगाला करतो की नाही, त्याला अवजार असे म्हणतात. तर याची जोडी आपण कुठल्या अक्षराबरोबर जोडणार? औ. अगदी बरोबर, अवजार. पुढे काय आहे बरं? हे तर तुम्हाला छान चांगलंच माहिती असेल. काय आहे हे? भोवरा. बरोबर. मग ह्याचं आपण कुठल्या अक्षराबरोबर जोडणार? भ मध्ये. बरोबर, भ या अक्षरासोबत आपण भोवऱ्याची जोडी जुळवणार. तर चला, आपण छान प्रकारे आज अभ्यास केलेला आहे. तर आपण असेच व्हिडिओ घेऊन भेटूया पुढच्या वेळेस. तोपर्यंत बाय बाय.